हा एक्झिट पोल नाही, हा मोदींचा फॅन्टसी पोल. एक्झिट पोलवरून राहुल गांधींचा मोदींवर निशाणा, तर इंडिया आघाडीचा 295 जागांवर विजय होणार, गांधींचा दावा. अरविंद केजरीवालांचा अंतरिम जामीन संपला. केजरीवालांची आज पुन्हा तिहार तुरुंगात रवानगी. अरुणाचल प्रदेशच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार गटाला मोठं यश. 5 पैकी 3 उमेदवार विजयी, तर 2 उमेदवारांच्या थोड्या फरकानं पराभव. नरेंद्र मोदी तिसऱ्या टर्मच्या कामाला लागले. पहिल्या 100 दिवसांचा अजेंडा सेट करण्यासाठी आज 7 बैठकांचा सपाटा. अभिनेता सलमान खान हत्येच्या कट प्रकरणी हरियाणातून आणखी एका आरोपीला अटक. बिश्नोई टोळीकडून सलमानच्या गाडीवर हल्ला करण्याचा कट. आतापर्यंत 5 आरोपींना अटक. महाराष्ट्रात भाजपला फोडाफोडीच्या राजकारणाचा फटका. एक्झिट पोलवरून एकनाथ खडसेंची भाजपवर टीका. कोल्हापूरच्या कळंबा मध्यवर्ती कारागृहात कैद्यांच्या 2 गटात हाणामारी. हाणामारीत एका कैद्याचा मृत्यू. पुणे पोलीस अधिकाऱ्याचा अजब प्रताप उघड. अधिकाऱ्यानं आरोपीकडून पाय दाबून घेतल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल. आरोपी विशाल अग्रवाल आणि शिवानी अग्रवालला 5 जूनपर्यंत पोलीस कोठडीत. ससून रुग्णालयातील 2 डॉक्टरांसह शिपायाच्याही कोठडीत वाढ.